किमान कमाल, कृत्रिम नैसर्गिक, कृपा अवकृपा, कृपण उदार, कृश स्थूल, खंडन मंडन, गुण दोष, ग्राह्य त्याज्य, घाऊक किरकोळ, चढाई माघार, चल अचल, जमा खर्च, जहाल मवाळ, तारक मारक, तीक्ष्ण बोथट, तेजी मंदी, थोरला धाकटा, दीर्घ ऱ्हस्व, दुष्ट सुष्ट, देशभक्त देशद्रोही, निःशस्त्र सशस्त्र, प्रश्न उत्तर, प्रसरण आकुंचन, प्राचीन अर्वाचीन, पुढारी अनुयायी, पुण्य पाप, पुरोगामी प्रतिगामी, भरती ओहोटी, माजी आजी, आघाडी पिछाडी, आदर अनादर, आदी अंत, आगंतुक आमंत्रित, आवक जावक, आशा निराशा, आस्तिक नास्तिक, इमानी बेईमान, इलाज नाईलाज, इष्ट अनिष्ट, इहलोक परलोक, उंच ठेंगू, उत्तीर्ण अनुत्तीर्ण, उन्नती अवनती, उपकार अपकार, उष्ण शीतल, उचित अनुचित, उच्च नीच, उत्कर्ष अपकर्ष, उघड गुप्त, उद्योगी आळशी, एकमत दुमत, ऐच्छिक अपरिहार्य, कडू गोड, कर्णमधुर कर्णकटू, काळा गोरा. विरुद्धार्थी शब्द या घटकावर आधारित टेस्ट सोडविण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
आमच्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून शिष्यवृत्ती, नवोदय, प्रज्ञाशोध या परीक्षावरती आधारित अत्यंत सुलभ पद्धतीने घटकनिहाय online Test तयार करण्यात आलेले आहेत की ज्या विद्यार्थी मित्रांना अत्यंत सुलभ पद्धतीने सोडवता येतील. आता पहा, ही टेस्ट सोडवण्यासाठी व्हिडिओ सुरू असताना मोर ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे तिथे आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. त्या ठिकाणी जी लिंक असेल त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर पहा, आपल्याला अशी स्क्रीन दिसेल. यामध्ये आपल्याला स्टार्ट बटनावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन दिसेल. याच्यावरती तुम्हाला प्रश्न दिसतील आणि त्याची उत्तरे म्हणजेच चार पर्याय दिसतील. त्याच्यामध्ये जो पर्याय योग्य आहे त्या पर्यायाला या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. आता पुढे आपले दहा प्रश्न सोडवून झाल्यानंतर आपण सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर पहा, आपल्याला व्ह्यू स्कोर म्हणून एक टॅब दिसेल. त्याच्यावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जेवढे मार्क पडलेले आहेत तेवढे आपल्याला मार्क म्हणजेच गुण या ठिकाणी आपल्याला दिसेल.
त्यानंतर आपल्याला कोणते प्रश्न चुकलेले आहेत आणि त्याचं योग्य उत्तर कोणतं आहे किंवा कोणता प्रश्न आपला बरोबर आहे ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी मिळेल. अशा पद्धतीनं या ठिकाणी या ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. परीक्षा जरी ऑफलाईन असली तरी विद्यार्थ्यांना घरबसल्या या सर्वांचा सराव व्हावा या उद्देशाने ह्या टेस्ट तयार करण्यात आल्या आहेत. सर्व ऑनलाईन टेस्ट या गुगल लिंकच्या माध्यमातून तयार करण्यात आल्यामुळे त्या ऑनलाईन टेस्टची लिंक प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला दे.
नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.